गुड मॉर्निंग गाईज, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. तर नक्कीच तुम्हाला दोन्हीचे दोन्ही ब्लॉग आमचे पटले असतील. भाई एन्जॉयमेंट तवरी करतो आम्ही, कारण की आगरी कोली आहो. तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आज सकाळ सकाळ.
हे कपडा भी प्रकार लगे.
हॅलो, गरम होतं काय?
चड्डी करायला कमी.
भाई माझ्या जाऊन चालवला वाटत नाही. 4.5 किलोमीटर चाललो अवसान भाई, काय वाटलं नाही काहीच ना. आवडा भात चालव ना, बेकार भात चालव. तरी पण एक तासान 6 किलोमीटर पार केले. गरम होतं म्हणून कपडा काढून ठेवले.
दिव्यांच्या दिव्यांच्या ज्योती ग तुझे माझं गाराण माझं गाराण तुझ्या पायावर मांडील.
पायरीला.
आई माझं गाराण माझं गाराण तुझ्या पायावर मांडील.
तर मित्रांनो 12 किलोमीटर चालून आता पोचलो नाश्त्याच्या ठिकाणी. फुल स्पीडला चालू झालो, काम फुटले पण बाकी. मित्रांनो यांनी 10 पाव खाल्यान, पाव आणू का? आमच्या अर्धा आधी बसलेला खायला. खरोखर ना
रुको जरा, सबर करो.
भाऊ किती पाव खाल्लं?
पाव खाले आता आठवा पाव चालू मला.
तुम्ही केवढं खाल्लं रे? तुम्ही केवढं ए तुम्ही केवढं खाल्लं? हा म्हणून तब्येत तशी आहे.
नाद नाही.
पावठे
टिंगल करता हो का मी? टिंगल करता हो का?
नाही, तू टिंगल कशी करशील?
हा, तुला काय लागेल त्या सांग, मी अख्खा मेन आहो बाई.
टिंगल कशी करशील?
2 पॉइंट आणि माझ्या रांग.
ब्लू लेबलचा खांबा लागेल, देशील का?
ब्लू लेबल बाई भेटेल, फक्त मला फोन करना सांग, ब्लू लेबलचा खंबा भेटेल.
चालेल. भैया आहे का बघ भैया? तर बोलला. ए भाविक,
ए खोल खोल. ए
अरे घरी नाही आलेला का तुला?
दे नाही. असं बरं आहे का? बादशा बरं आहे रे. ए मी नाही.
योच योच योच. ए विराज, पालखी गेली जुने घालायला, आम्ही चाललो इकडल्या हायवेच्या. बाई काय वाटतं पायांसाठी?
पायांसाठी पायाचा कुलकुल लावले.
काय नाही भाई, आज लास्ट दिवस आहे, खुलखुला होऊन दे का काय होऊन दे, पण आज चालायचा. काय गाडी भाई बघा, चप्पल बी नाही घातलेली आणि
चप्पल घातले.
मिनी पण नाही घातले भाई.
बिना चपलीचे चालत आले हो.
नाही रे, बिना चपलीचं नाही, पण घाटातल्या तरी बिना चपलीचा यावा.
तो एक नवस होता का घाटातला तरी अंगठ बिना चपलीचा जायचा.
इच्छा होती वर्षी बिना चपलीचीच, पण तब्येत बरोबर नसतं माझी, म्हणून
पुढच्या वर्षी येऊ चालत आम्ही बिना चपलीचा.
100% बघू जमला तर नक्कीच येईन, कारण की आता सध्या या वर्षी माझी तब्येत बरोबर नसतं.
हो 100%.
ड्रायव्हर काय गतीमध्ये परिवर्तन करतात.
आई माऊलीचा आहे आहे. मित्रांनो आता दुपारच्या जेवणावर पोचलेला आहे.
आई कसली भूक लागले, आता पोचले, पोट भरून गाताव ना मग निघतो परत.
8 पाव घालतोय पाव भाजीचा.
बाबा मला पावभाजी पटे नाही, मी मिसल पाव खाताव. 4 पाव खाल्ले तर पण 2च पाव पट.
जेवणाचं काम चालू आहे इथं.
आमचं रांधण्याचं काम चालू आहे. काय आज पण चिल्ली असणार.
दादा जरा पालखीबद्दल माहिती सांगाल का?
आम्ही भिवंडीवरून आलोय, कालेरवरून. या पालखीला 23 वर्ष झाले. कंटिन्यू एन्जॉयमेंट करत होतो आम्ही, कुठले भांडणं नाही काय नाही.
ओके. कधीपासून, किती वर्ष झाली पालखीला?
23 वर्ष झाले.
23 वर्ष. आणि तुम्ही कधीपासून निघालात पालखी घेऊन? ही मंगळवारपासून निघाला.
मंगळवारपासून निघालो, आजचा दुसरा दिवस.
सो आजच्या दिवशी डायरेक्ट बहिरी देवाशी जाणार आणि नंतर तिथं एकविरा कारल्या डोंगराला जाणार तुम्ही, बरोबर? ओके. अजून काही सांगू शकता पदयात्रींबद्दल? काय सपोर्ट वगैरे कसा होता, काय होता?
सगळे सगळे एकदम परफेक्ट सपोर्ट करतात, एकदम एन्जॉयमेंट मध्ये.
ओके, thank you दादा, thank you. हां, thank you. पाठीमागे आहे.
हे पालतोगिरी बघा कशी चालले. पालतोगिरीचा दुसरं नाव भाविक गुरव.
होणार इकडे त्याच्या आयडीचं नाव आहे vansh gurav 921. याला सबस्क्राईब करा, याला पूर्णपणे सपोर्ट करा.
लाईव्ह आले हो ना भाई, इथं ब्लॉगिंग या करत फॅन फॅन फॉलोइंग आहे ना तशी. मित्रांनो, जेवण केलं आणि निघलो परतीच्या प्रवासाला. तर भाई तुम्हाला एक रहस्य आहे एक घराचा, तर तुम्हाला नक्कीच दाखवतो कंटिन्यू ब्लॉगमध्ये. एक तुम्हाला रहस्य सांगतो. या घरात काहीतरी घडलेलं आहे, आता मला पण माहित नाही, स्टोरी पडेल माहित आपल्याला.
जेव त्याला जेव.
वीरा बेटे.
मीरा बेटे.
ही विराज संजय मामाची तो विमान होता.
गाडी माझी आहे पण
आतमध्ये काय
अरे
हे तुमचे मामाचे काकाचे पोऱ्याचे पोऱ्याची ना
आतमध्ये गेला फोटो काढ, बसून बिसून फोटो काढलेले ना त्याच्यात.
अर्जुन गाडी घेतलेली होती आम्हाला आजीच्या बर्थडेला गिफ्ट केली रे.
स्टोरी तुम्हाला सांगतो मी नंतर या घराची.
रागला मला
चला
रागला बाई आमचीच गाडी ना, आमचा गेट नाही उघडी.
तर या घराचा रहस्य असं आहे, या घरात एक परिवार राहत होता, पण तिथे ना त्यांना गाववाल्याने मारलेलं वाटतं काहीतरी कारणास्तव, आणि त्यांची जी मुलगी होती ती त्या गाडीत अटकून राहिलेली, तिचा मृत्यू त्या गाडीतच झाला. तर तो जो लोकेशन दाखवला तो सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललाय, इंस्टाग्रामला पण आणि यूट्यूबला पण. तर नक्कीच तुम्ही लोणावळ्याला जाताना हा लोकेशन बघू शका.
आईच्या विल्ल्याला
मिराची चटणी वाट स्वयंपाक कर तू डाल भात, जिरा मिराची चटणी वाट, जेवाला बघताना वाट बाया, जेवाला बघताना वाट,
अगं साधने माझ्या
बाया भुकल्यान ग, साधनी माझ्या बाया भुकल्यान ग, माझ्या बाया भुकल्यान ग, साधनी माझ्या बाया भुकल्यान गो.
साधने माझ्या
हे उज्ज्वला मामा झालं.
भाई नक्कीच कमेंट मध्ये सांगा यो सॉंग कसा होता.
एकच नंबर. लगोरी बाबा की जय.
कुठले बाबा के टेंगरचा लगोरी बाबा.
लगोरी बाबा माते के
जय आये आये
आयलो आयलो आय I I I.
आयलो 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 आयलो. ए भाई माझा एक भाई स्टार
पुढे मागं राहिली काय?
ए स्टारबक्स आला, कोण कोण पाजणार आहे स्टारबक्स?
स्टारबक्स जाऊन दे, मॅगडी मागं राहिली.
मॅगडी मागर आली बघ, मागशी गेलो आपण. मागशी बरोबर आपल्याला होता. नाही नाही, इकडची टर्न मारायचा.
तर काही आम्ही मॅगडी अवस्था
2.1 किलोमीटर.
ए ए गड झाला मग त्यापेक्षा.
2 किलोमीटर.
तर काहीच इथून मॅगडी 2 किलोमीटर आहे.
अख्खा आलं तर मॅगडीच्या
आईला आवरा बोललो मॅगडीला जायचं नाही, मग आता इथे रिटर्न चालला.
आता सगळ्यांना झाले. मॅपच्या आशेवर कशावर राहू नका. एक जागेवर दाखवत होता 2 किलोमीटर, एक जागेवर दाखवत होता 500 मीटर. पण भाई जवळच आहे मॅगडी, बरं आला गेलो नाही पुढं.
नाही तर काय
पोरांना नाद आहे मॅगडीचा. बर्गर पाहिजे ना बर्गर.
मला तसा काही नाही, स्टारबक्सला येत असतं तरी चालला.
तुम्ही काय बडे बापची बडी औलाद.
किती संकट आले ते आपल्याला मॅगडीला यायला.
झेप घेतली आकाशी,
स्वप्ने झाली पुरी.
लढलो पण वाटेवरी सलाम करी.
तर फायनली मॅगडीला पोहोचलो आम्ही.
यो कर. अरे इंट्री कंशा ही आणशा वाटते.
तर गाईज फायनली आम्ही मॅगडीला खायला बसलो.
113 रुपये मारू.
ऑनलाईन 113 रुपये मार.
अरे कवा तरी 13 रुपये तर कमी करा आमच्या द्या. हा
नाही खायला बेकार कंडिशन.
रागाला तर भाविक भरवील.
आमचा कोक अख्खा अख्खा कपले
बर संपला एकदा ताण लागली असा. या काहीच खावाची इच्छा नाही माहितीये का, फक्त योच पिवाची इच्छा आहे. ए तुझा फोटो काढू तो बावला आहे.
भैया, आमचा कोक कपले नाही, ग्लास नको आपल्याला
New special Coke in McD. अरे बाई म्हणा दे.
भाई. कोक कपलेला पण भाई कोक बघा. आम्ही ए टाक इकडे,
बस जे बस.
ते पितील नाही पितील.
हे तो पाहुणास म्हणून तुला थोडूसा ठेवले.
तर बघा
तुम्ही काय मापवला
एक
त्याला
बरं तो हल्लो हल्लो थंडावर थांब नंतर.
एक नंबर लागतं. पिऊ मग, पिऊ मग.
भाई नवीन आहे ना. आयलो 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 आयलो. खाण्याची पालखी आहे.
मानाची पालखी. मित्रांनो, ही या वर्षीची मानाची पालखी आहे.